नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या महाराष्ट्रात काही भागातच मध्यम तर काही ठिकाणी तुरळक भागातच हलक्या पावसाच्या सरी कोसळत आहेत. पण संपूर्ण महाराष्ट्रातच मुसळधार पावसाला कधी होणार सुरुवात, संपूर्ण सर्वदूर पाऊस महाराष्ट्रात कधी होणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास विनंती आहे की अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानविषयक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, दिनांक 14 ऑगस्टपासून बंगालच्या उपसागरामध्ये जबरदस्त एक कमी दाबाचे क्षेत्र तयार होणार आहे आणि याच प्रभावामुळे 14, 15, 16, 17 आणि 18 ऑगस्टच्या दरम्यान महाराष्ट्रातील सर्वदूर म्हणजे मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर प्रामुख्याने यामधील आठवडे म्हणजे पुढचा आठवडा संपूर्णच पावसाचाच राहणार आहे. सध्या गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, छत्तीसगड, ओडिसा, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड या सर्वच भागामध्ये मुसळधार पाऊस असून महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि मराठवाड्याच्या जास्तीत जास्त भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर या तारखा म्हणजे 15, 16, 17 आणि 18 ऑगस्ट दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.